महाराष्ट्रामध्ये नुकत्याच आता 2024च्या निवडणुका पार पडल्या आहेत. त्यामध्ये जर पाहिलं तर आपण महायुतीला मात्र आता भरघोस यश प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एकूण जर चित्र पाहिलं तर आता मात्र मुख्यमंत्र्यासाठी मात्र आता एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये मात्र आता रस्सीखेच चाललेली आपल्याला दिसून येत आहे. दादा, पहिल्यांदाच निवडणूक झाल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र टाइमला बघताय. एकूण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यासाठी मात्र आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये मात्र रस्सीखेच चालल्याचे चित्र दिसते.
नाही ना, आता त्यांच्या रस्सीखेचाच आता आम्हाला काय फरक, आम्हाला काय आरक्षण पाहिजे? आम्हाला आमचं आरक्षण महत्त्वाचं आहे राजकारणापेक्षा. गोरगरिबाला आरक्षणाची गरज आहे आणि आम्ही ते मिळवण्यासाठी मराठी एकत्र आले. तर कुणी झाला तरी आम्हाला काय फरक पडत नाही. कुणी झाला तरी मराठ्यांपुढं कोणीच जात नाही. आणि मराठ्यांपुढं एवढं सोपं नाही. या राज्यात मराठा अर्ध्याच्या पुढं मराठा एकटा आहे. इथं ते शांत आहे तोवर शांत असतो मराठा. एकदा जर ते बिघडलं आणि बिथरलं ना, कोणाच्या बापाला भेट नसतं. कारण ते सरकार काय मराठ्यांपेक्षा मोठं नाही. बाप शेवटी मराठाचे आणि तो बापच राहणार एक काय. त्यामुळे कोणी पण येऊ दे, आम्ही सामूहिक आमरण उपोषण करायला सज्ज झालेलो आहे. आम्ही आरक्षण घेणार आहे.
दादा, मला सांगा, एकूण जर पाहिलं आपण तर हे जे काही चित्र आहे तर हे चित्र अनपेक्षित आहे असं वाटतंय का तुम्हाला हा निकाल?
नाही नाही, ते मी त्यात नाहीच. मी झालं, माझा समाज झालं, त्या मैदानात नाहीच. आणि त्यामुळे कोणाचं चित्र आणि कोणाचं पात्र आम्हाला काय माहीत नाही, कोणाचं चित्र कसं आहे काय. आम्हाला आरक्षण माहिती आणि ते आम्ही मिळवणार. कोणी पण येऊ दे, ते आले असते तरी आम्हाला संघर्ष करावाच लागला असता, हे आले तरी आम्हाला संघर्ष करावाच लागतोय. त्यामुळं आम्हाला काय लढल्याशिवाय काही कधी कधी मिळालेलं नाही. सुखासुखी मराठ्यांना हजारो वर्षापासून काहीच सुखासुखी मिळाल्या नाही. प्रत्येक वेळेस संघर्षच करावा लागला, म्हणून तर यांना क्षेत्रीय मराठे म्हणते. कारण हे लढूनच मिळवणारे लोक आहेत. ही जमातच एवढी मोठी आहे की यांना संघर्ष केल्याशिवाय मिळत नाही आणि संघर्ष करून मिळवतात. एवढी मोठी जमात आहे ही मराठ्यांची, बलाढ्य अशी जात आहे, ती लढून मिळवते. म्हणजे संघर्ष करायचे आमच्या रक्तातच आहे. त्यामुळं आम्ही लढून मिळवणार आहे आणि पायाखाली टाकणार सरकार कोणचं पण येऊ दे.
दादा, मला सांगा, एक देवेंद्र फडणवीसांचा जो डायलॉग होता, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा एकदा मुख्यमंत्रीवर जवळपास त्यांचं नाव निश्चित झालेलं आहे.
नाही, मी सांगितलं ना, कोणी पण येऊ दे, मराठ्यांपुढं कोणीच मोठा नाही. आणि मराठ्यांना चिरलं तर मराठी गुडघ्यावर टेकी, मग ते लुळीत असते. पुन्हा येऊ दे, आम्ही पुन्हा उपोषणाला बसणार, चलू दे कवर कोणी येऊ दे, आम्हाला काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत आम्हाला.
पुन्हा एकदा तुमचं उपोषण सुरू होते.
होणार होत म्हणजे काय होणार आणि सामूहिक होणार, असं होणार की देशात झालं नसेल, इतकं भयानक मोठं होणार आहे. घराघरातून मराठी इकडे येणार आहे अंतरवाली. आम्ही लढाई जिंकणार आहे.
दादा, मला सांगा, जवळपास तुमचं 6 उपोषण झाले, आता पुन्हा एकदा सातव्यांदा तुम्ही उपोषण करताय. वारंवार तुमच्यावर उपोषणाची वेळ येते, वेळोवेळी तुमची तुम्हाला तब्येत साथ देत नाही आहे, हे कव्हर चालणार आहे?
नाही, मी काय वाईट करतोय? माझ्या समाजाला मोठं करायसाठी मी कुठल्याही टोकाला जाऊ शकतो, कुठल्याही टोकाला, कोणत्याही थराला जाऊ शकतो. मला समाज सोडून काय दिसत नाही, मला दुसरं कोण आहे? माझा समाजच माझ्यासाठी सर्वोच्च आहे. तोच मायबाप आहे, तोच माझा देव आहे. समाजाच्या दुःखापुढं आपल्याला काय दिसत नाही. समाजाचा आक्रोश, दुःख, त्याच्यावर होणारा अन्याय बंद करायचा, मराठा समाज शक्तिशाली बनवायचा, त्याला संकटात सोडायचं नाही, त्याला एकटं पडू द्यायचं नाही समाजाला. समाज मला सुद्धा एकटं पडू द्यायचं नाही. मला कित्येक वेळेस तरी एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, मला घेरायचा प्रयत्न केला सगळ्यांनी. माझ्या मराठा समाजानं किती घेरलं तरी सहज तोडलेलं आहे, त्यांचा घेरा सहज तोडलेला आहे. माझा मराठा ताकदीनं माझ्या पाठीवर. आणि मी काय करतोय? मी त्यांच्या लेकरासाठी लढतोय. मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावेत, त्यांच्याच लेकरासाठी मी लढतोय, त्यांच्यासाठीच करून ठेवायला लागलो. मी खूप मोठं असं काम करून ठेवायला लागलो, त्यांना आयुष्याची शिदुरी कायमची द्यायला लागलो, तात्पुरता आनंद नाही द्यायला लागलो, मी त्यांना आयुष्यभराचं द्यायला लागलो, पिढ्यांना पार त्यांना उडणार नाही असं आरक्षण देण्याचं काम एक त्यांचा मुलगा म्हणून करतोय. काय वाईट करतोय? माझा मायबाप समाज आहे, तो पाठीशी ठाम राहणार. हा लय मोठ्या बलाढ्य असल्यामुळं, मोठा समाज असल्यामुळं तो अनेक पक्ष आहेत. ठीक आहे, ते विषय संपला. आता जातीच्या आणि पोराच्या पोरीच्या अस्तित्वासाठी पुन्हा मराठा एकवटला, पुन्हा ताकदीनं लढणार. कोणचंही सरकार असू दे, सरकारला मोठं नाही मानणार. ती प्रक्रिया होती तेवढी त्यांनी पार पाडली, ती विषय संपला. आता आता त्याचं अस्तित्व त्याच्या जातीत आहे, त्याच्या पोरात आहे. त्याची इज्जत तिथं आहे, त्याची प्रतिष्ठा तिथं आहे, पोरात आणि जातीत. ती प्रतिष्ठा इज्जत जाऊ देणार नाही ना मराठा समाज, कधी कधी जाऊ देणार नाही. मग ज्याला निवडून दिलं त्याला सुद्धा पायाखाली तोडू शकतो मराठा पुन्हा, कारण त्याच्या पोरावर ज्यांना निवडून दिलं तेच जर अन्याय करायला लागले तर गचुरा धरून बाहेर काढू शकतात मराठी, त्याला सोडत नाही. निवडून दिलं पण तुला मागण्याही मांडावं लागते. इतक्या ताकदीनं मराठा समाज लढणार आहे. बघा तुम्हाला पुढच्या काळात दिसन सामूहिक आमरण उपोषण कसं भयंकर होतंय. सरकारचं डोकं बंद पडलं पाहिजे, इतकं भयंकर होणार आहे.
दादा, मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही आता घोषणा केली आहे जवळपास की मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे, मुख्यमंत्र्याचे जे आहे मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर पुन्हा काही लोक आता सांगताय की बाबा आता दादाने म्हणजे मराठा बांधवच म्हणताय की दादाला उपोषण करायची गरज नाही, त्यांनी उपोषण करू नये, कारण की वारंवार त्यांची तब्येत साथ देत नाही. त्यामुळे आता त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीतरी असा पर्याय काढला की बाबा आम्हाला मनोज जर याच्यापेक्षा म्हणजे आरक्षणापेक्षाही मनोज जरांगे पाटील आम्हाला हवे आहेत.
नाही नाही, मला समाजापेक्षा मोठं काय आहे? कोणचं दुःख आणि पिक्क, कोणच्या वेदना, कोणचा आजारपण मी नाही विचार करत आहे. माझा समाज किती त्रासातून चाललाय ते मला बघणं गरजेचं आहे. माझ्या वेदना कुठं बघतो मी हे करतो? माझ्या समाजाचं वेदनाच्या बाहेर काढायचं. माझ्या समाजाचे पोरं अधिकारी झाले पाहिजेत, पोरी अधिकारी झाले पाहिजेत, हे समाज मोठा करायचा आहे. यांचं दुःख माझं दुःख नाही बघू शकत, माझ्या वेदना नाही बघू शकत. मी मरायला सुद्धा भेट नाही तर समाजासाठी, आणि भेणार सुद्धा नाही. मी संघर्ष करणारे, लढणारे, पुन्हा जीव घेणं आमरण उपोषण मी करणारे, समाजाला आरक्षण मिळवून देणार आहे, मी हटणार नाही. समाजापेक्षा मला काय मोठं आहे? त्यांचं दुःख माझ्यासाठी महत्त्वाचं. माझं दुःख कुठं मांडता?
त्यांचे दुःख किती आक्रोश आहे, मुलगा मुलगी एखाद्या टक्क्यावर हुकल्यावर किती हाल होते आईबापाचे, त्या मुलाचे, मुलीचे, ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. माझं आजारपण माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, माझं दुःख, मला होणाऱ्या वेदना महत्त्वाच्या नाहीत माझ्यासाठी. माझ्यासाठी समाजाच्या वेदना मोठ्या आहेत आणि त्या मला बंद करायच्या आणि समाज सुखी करायचा. हा, समाजाचे घरं सुखी करायचे, समाजाचे संसार सुखी करायचे. ही मराठ्यांची जात मला कायमची सुखी करायची. हा, तिला संकटात नाही ठेवायची आणि ठेवणार नाही मी कधीच. मी आहे तोपर्यंत समाजाला मी संकटात नाही जाऊ देणार. आणि समाजही मला झालेला त्रास सहन नाही करत. ते पक्षपेक्षा सुद्धा टायमाला मोजीत नाही, पक्षाला सुद्धा गोट्याने आणायला बसला वेळ आली तर, इतका समाज माझ्यावरती जीव लावतो. मग त्या समाजासाठी मी माझ्या शरीराच्या वेदनाचा विचारच करणार नाही. मी त्यांच्यासाठी लढणार, मरणार पण त्यांच्यासाठी लढणार.
ते समाज तोच म्हणते की तुम्हाला काही झालं नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे माझं, मी ते सांगितलं ना तुम्हाला, माझं कुठं घेऊन बसताय? समाजाचे किती हाल आहेत ते कधी संपवायचे? मग मला ते हाल संपवायचे. मी मेलो तरी चालत, माझ्या समाजावरचं कायमचं दुःख मला त्याचा नायनाट करायचा आहे, कायमचा. त्यांच्या आक्रोशाचा, त्यांच्या वेदनेचा, त्यांना आरक्षणापासून नोकऱ्या मिळत नाही, शिक्षण मिळत नाही, ती त्रास मला कायमचा कमी करायचा आहे. मेला तरी चालतो एक. हा करोडो मराठा समाज जगला पाहिजे हे उद्देश घेऊन मी रस्त्यावर आहे. हा, मी माझ्या स्वार्थासाठी नाही, समाजाच्या स्वार्थासाठी रस्त्यावर आहे.
दादा, मला सांगा, आता जो तुमचा लढा चालू होता त्यावेळेस हे सरकार हेच होतं, काय वाटतं तुम्हाला की आता पुन्हा ते सरकार आलेलं आहे, इतके दिवस मागण्या मान्य झाल्या नाही, पुन्हा हे सरकार स्थापन झालं, पुन्हा तुम्हाला हे सरकार तुमच्या मागण्या मान्य करेल का?
नाही, कोणाचं बी येऊ दे, मराठा सगळा ताकदीनं रस्त्यावर येणार. हे असले तरी आम्ही त्यांना बघितले 2.5 वर्ष, 5 वर्ष तेच होते, आता हे तेच आहेत, काय करत नाहीत ते. त्यांच्यात एवढा दम नाही आहे मराठ्यांच्या अंगावर जाण्याचा. पण मराठ्याच्या मनगटाला मनगट लावायला गेले ना, संपून जातील, संपून जातील, पूर्ण राहणार नाहीत कोणी. त्यामुळं मराठ्यांच्या नादी लागायचं नाही त्यांनी कधी. ती चूक आयुष्यात करायची नाही. ही शेवटची चूक असेल मग त्यांच्या आयुष्यात पुन्हा मराठ्यांच्या नादी लागायचं. गपचीप मागण्या मान्य करायच्या. मराठी आम्ही संघर्ष करून लढून मिळवला आहे. 100% येऊच नाही, कोणी येऊ दे, मिळवणार आम्ही आरक्षण. आणि ते पण ओबीसीतूनच घेणार.
काय वाटतं किती लोक तुमच्यासोबत असेल? कारण की तुम्ही घोषणा केली होती लाखो लोक तुमच्या उपोषणाला, सामूहिक उपोषणाला इथं सोबती राहणार आहेत, त्याच्यावर देखील टीका झालेल्या आहेत की किती लोक येणार हे देखील येणाऱ्या काळामध्ये दिसेल असे काही लोकांकडून बोलले जाते.
त्यांना नाही विचारित आम्ही. असली वड्या वड्या उघडलेली किती झालेले त्यांचा नाही विचार करत आम्ही. ते टीका करणार वड्या उघडली त्याला काय करणार? मी काय सांगितलं ते ऐकत जायचं. मी 100% एकटा बसणार आहे. 50 बसले तरी सामूहिक करणार आहे, 1000 बसले तरी करणार आहे, 10,000 बसले आणि 1 लाख बी बसले तरी करणार आहे. हे ऐकत जा. ते वड्या उघडीच्याला लय ऐकत नाही, त्याला ओरिजिनल अवलाद लागतो. ओरिजिनल अवलाद.
तेव्हाच फरक कळत असतो. असं लई येत पाच सात जण येते, किती येते बघू आम्ही सगळे येतो. आंदोलन होतं ऐकून घेतो आम्ही सगळ्यांचं. आंदोलन संपलं मग तुला दाखवतो काच का. हां, मग तुला दाखवतो. हां, गोटे नाही आणतात ना तू फक्त बघ मला दम धर, बोल तुला काय बोलायचं दाखव. हे आता तुला काय बोलायचं ना तेवढं बोल. आंदोलन चालू आहे तोवर आम्ही कसलं उत्तर देत नाहीत कोणाला, गप बसतो. मराठ्यांनाही सांगतो संयम धरा, बघू भेटणारच आहे तो आपल्याला. एकदा आंदोलन संपलं ना मग दाखवू त्याला कचका कोण कोण येत ना ते त्यांना दाखवू. त्यांना बी आमच्या मराठीशीच खेटायचं. दम धरा म्हणा थोडं. मराठी तुम्हाला वाटतं ना मी नुसतं बोलतो, उत्तर कोणी देत नाही. हा. लई येत आमच्याकडे सुद्धा उत्तरे देणारे, तुमच्यासारखे कमेंट करणारे बी आमच्याकडे लई येत, लाखात येत. सोशल मीडियावर येऊन बोलणारे बी आमच्यात लाखात येत, पण आम्ही नको म्हणतो. तुमचे 10 पाच टक्कूचे घेऊन तुम्ही बोलता म्हणजे तुम्हाला वाटतं तुम्ही लई शान येतं. तुमचे लई अभ्यासकाची अवलाद झाली तुमची, त्याचे लई पोटचे झाला तुम्ही, त्या हुशारीच्या अभ्यासकाच्या पोटचे झाला तसं तुम्हाला वाटतं. तुमच्यापेक्षा डेंजर भाषा आहेत आमच्या बी, डेंजर ताकद आहे आमच्यात बी, बलाढ्य आहेत परत खूप, आम्ही सुद्धा मगरूर आहेत. पण तुमचं जे माजन मस्ती आहे ना, ती जी गुरमी आहे ना, हा ती कोणाच्या तरी ऐकून आहे. करा तुम्ही, तुम्ही बोला सोशल मीडियावरती, वेळ येऊ द्या, एकदा आंदोलन संपू द्या, तुम्हाला भेटतो तसा. भेटणारच मराठी, तुम्हाला कळन त्या टायमाला कच का कसा असतो ते. तुम्ही बोला आता तवर, त्याच्यानंतर तुम्हाला कळत कशी फजिती कशाला म्हणतात ना, माज कसा उतरीत येत, मग तुम्हाला त्या टायमाला कळत. दमदारा जशी बोला तवर तुम्हाला काय काय बोलायचं, आम्ही लक्ष ठेवून येत तुमच्यावर, काही काळजी नका करू.
दादा, शेवटचा प्रश्न आहे, काय वाटतं आता हे जे आंदोलन आहे तुमचं सातवं उपोषण होते, यावेळेस तरी तुमच्या मागण्या मान्य केल्या जातील का?
आम्ही करूनच घेणार, कोणी पण असू दे. सगळे मराठी सामूहिक आमरण उपोषणात उतरणार. एके बी मराठ्याला काय झालं ना, रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाहीत मराठ्यांना, रस्त्याने सुद्धा. आरक्षणच मिळवणार आहेत आम्ही, कोणी पण बसू दे.
तुमचं जे साखळी उपोषण आहे हे इथंच मर्यादित राहणार आहे की पाठीमागे एकदा तुम्ही सांगितलं की गावागावामध्ये देखील तुम्ही उपोषण करू शकता, काही अशी पद्धत राहणार आहे का केवळ इथंच राहणार आहे सगळं?
राज्यातल्या कुठल्याच गावात होणार नाही. राज्यातले घराघरातले मराठी आंतरवालीतच येणार, इथंच बसणार सगळे एकाच जागेवर. सामूहिक आमरण उपोषण एकाच वेळी एकाच ठिकाणी एकाच दिवशी सुरू होणार. देशातलं सगळ्यात मोठं सामूहिक आमरण उपोषण असणार.
तारीख काय सांगता येईल?
सरकार स्थापन झालं की तारीख डिक्लेअर करणार.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की सरकार स्थापन झाल्यानंतर मात्र.